खरं म्हणजे मी अध्यक्ष होईल का, तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये होतं की मी काही अध्यक्ष होणार नाही. त्याचं कारण आहे की माझी नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून मी आता काम करतोय आणि एवढी मोठी लाल दिव्याची गाडी, कृषी भवनमधलं कार्यालय, दिल्लीच्या लाल किल्ल्यावर प्रधानमंत्र्यासोबत बसायला भेटणं, 26 जानेवारीच्या परेडमध्ये आता ओबामा येतात त्यांच्यासोबत बसायला भेटणं, हे सारं सोडून हा माणूस इकडे येईल कशाला, असा अनेकांना प्रश्न होता. माझ्यासारख्याची मनस्थिती द्विधाच होती की म्हातारपणात एखाद्याला जर पोरग झालं तर त्याचा आनंद आणखीनच असतो. तसं मी पण आता रामभाऊंना सांगितल्याप्रमाणे या पक्षातला म्हाताराच आहे आणि आता या वयात मला मंत्रीपद भेटलं तर त्या पोरात माझ्यात काहीच फरक नाही. तर माझी बी मनस्थिती द्विधाच होती की काय करावं. पण मी हाडाचा कार्यकर्ता आहे. मी मनामध्ये निश्चय केला की ही गोष्ट आपण नाही ठरवू, आता ही पक्षाच्या मनावर सोडून द्यावं आणि पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करावं. अध्यक्ष केलं तर चांगलं, नाही केलं तर लाल दिवा आहेच आपल्याजवळ, फिरू देशभर. दोन्ही गोष्टी फायद्याच्या होत्या. असं कोणाला सहसा सापडत नाही, ते मला सापडलं होतं यावेळेस. भेटलं तरी फायदा आणि नाही भेटलं तरी फायदा. नरेंद्र मोदी परदेशातून आले होते आणि एक प्रथा आहे की प्रधानमंत्री परदेशातून आले की सगळे मंत्री त्यांना भेटायला जातात. सगळे त्यांच्या भोवती गोळा झाले. जर मी लांबच्या बाकड्यावर असल्यामुळे मला जायला थोडा उशीर झाला. मी त्यांच्याजवळ गेलो, तिसऱ्या चौथ्या लाईनीत असल्यामुळे मी लांबून नमस्कार केला. ते सगळ्यांना नमस्कार करत होते. मला असं वाटलं की प्रधानमंत्र्यांना आपल्याला पाहिलं नाही. मी दोन तीन माझ्या बरोबरीचे मंत्री घेतले ना, म्हणलं चला ज्या रस्त्यानं साहेब जाणार ते जाऊन उभं राहू आपण. ती लहानपणापासूनची आदत आहे आमची. तर त्यांना मी माझ्या मागे घेतलं आणि रस्त्यात जाऊन उभं राहिलो, मोदीजी आले. मग मी आपला नमस्कार केला. मोदीनं दोन बोटं केले की दो दिन के बाद आके मिलना. मी म्हणलं की रामभाऊ बसेल तेव्हा बोलता येत नाही, ही काय आपण विकत घेतली आपण आता दो दिन के बाद आके मिलना. नानानं पाहिलं मला मोदीजी काहीतरी बोलले म्हणून. नाना मी काय म्हणलं, म्हणलं काहीच नाही म्हणले. काही होऊ शकतं, दो दिन के बाद आके मिलना.
मी घरी गेलो आणि विचार केला की या महिनाभरात काही आपल्या हातून चुकलं तर नाही ना. प्रधानमंत्री न बोलता न म्हणता 2 दिन के बाद आके मिलना, मला ते जावं लागेल. मी जसा फोन उचलला घरी गेल्यावर लँडलाईन, तर अमित शहाजीला फोन केला, आप कहाँ है साहब? बोले मैं पार्टी कार्यालय में बैठा हूँ. बोला मुझे 10 मिनट दो. अरे बोले आ जाओ राव साहब, बैठा हूं मैं. मी गेलो तर मी म्हणलं की मला मोदीजींना भेटायला बोलवलंय, काय भानगड? अरे कुछ नहीं बोले, तुम जाके आओ, जाके आओ, जो बात है मुझे पता है क्या है, तो मैं बात किया है उनसे, तुम जाके आओ. बोले बात क्या किया? साहिला पता नहीं, बात तो बताओ क्या हुआ. तुम जाके आओ. बोले टाइम मागो. मी मोदीजीच्या ऑफिसला टाइम मागितला. मला ज्या दिवशी या म्हणले त्या दिवशी नेपाळला गेले, दुसरा दौरा होता नेपाळचा त्यांचा. मी प्रधानमंत्री कार्यालयाला वेळ मागितली की मला भेटायचं. मला 4 दिवसानंतर वेळ मिळाली की तुम्ही 4:45 वाजता या. तशी मला बरीच हिंमत अमित भाईंना दिली होती. मी गेलो, बसलो प्रधानमंत्र्याच्या कार्यालयामध्ये. जसं आपल्याकडे मंत्र्याकडे गर्दी असते अशी गर्दी नसते, अगोदर नाव लिहिलेलं असतं कोण येणार आहे. मी आत गेलो, 2 खुर्च्या, एक सोफा. मला इतक्या जवळ बसून लांब बसावं. मी सोफ्यावर बसलो. मला मोदी बोले इधर आओ. बसलो आणि 40 मिनिट प्रधानमंत्र्यांनी मला सारा महाराष्ट्र दाखवला. 40 मिनिट. नानाला मी आल्याला सांगितलं की नाना 40 मिनिट प्रधानमंत्र्यांनी माझ्या पुढे सारा महाराष्ट्र उभा केला आणि साऱ्या गोष्टी सांगितल्या. तर बाबासाहेब भोसलेला म्हणे एकदा असंच इंदिरा गांधींना बोललेलं होतं आणि तुला मुख्यमंत्री करतो म्हणलं होतं, फक्त कोणाला सांगू नको. नानाला माहित असेल किस्सा भास्कराला, कोणाला सांगू नको एवढंच सांगितलं होतं त्यांना. बाबासाहेब तेच गेले, घरात कुलपच लावून घेतली बाहेरून, बायकून तेच होते म्हणजे घरात, आणि रातभर झोपलेच नाही बाबासाहेब. या अंगावरून त्या अंगावर, या अंगावर त्या अंगावर, या अंगावर. बाई म्हणली तब्येत खराब आहे तुमची. अरे नाही नाही म्हणजे तब्येत चांगली आहे. ते म्हणले नाही खरंच सांगा का, ते काही नाही तब्येत चांगली, मग तुम्ही असे परेशान कोण आहे, असे परेशान नसते राहत. ते म्हणले कोणाला सांगशील तर तुला सांगितलं नाही. ते म्हणले काय तू सांगशील का? म्हणले नाही, मला इंदिरा गांधी मुख्यमंत्री करणार आहे. आता विजयाताई बाईची जात, अशा प्रसार माध्यमातून सांगितलं. बाईनं घर नाही उघडं, पण खिडकीतून झाडणाऱ्याने सांगितलं चांगलं झाड, मग नवरा मुख्यमंत्री होणार आहे. झाडणाऱ्यांना टोपलं उचलणाऱ्याला टोपलं उचलणार उखाडेपर्यंत चालला बोंब झालेला. अशीच मी हालत झाली. मला लय त्यांना विचारलं, डॉक्टरांना बी विचारलं, ताईंना बी विचारलं. एकदा तुम्ही अमित शाह भेटून बाहेर निघून ताईच होत्या, काय झालं म्हणलं काही नाही, चहा बाजा काहीतरी झालं म्हणजे चहाचं बाजा काहीच झालं नाही आमचं. नाही म्हणजे अध्यक्ष तुमच्यासारखा व्हायला पाहिजे, तुम्ही म्हणता आम्ही अमित शहाला भेटतो, म्हणजे काय आपत आली आता. त्यांचं कार्यालय समोरच आहे त्यांच्या. हीच हालत माही झाली डॉक्टर साहेब, महिनाभरापासून मी घरीच नाही गेलो. काय अंग उलट पालट दिल्लीला जोरात असता. आता महासंगम करून परत जाणार आहे. घरचे म्हणले काय चाललं, आम्ही जे तुझं आता आज येईल इथं, आता काय फिकर आहे, झालो आता अध्यक्ष. त्याच्यामुळं अध्यक्ष व्हायची मै का आणि डॉक्टर तुम्ही लई बारा विचारले आज सांगितले तुम्हाला. आप्पा जो का मला आठवतं की गुलमंडळ वरच्या मजल्यावर एक कार्यालय होतं. मला ते आता कोणाचं काय ते काही आठवत नाही, हा, पण वरच्या मजल्यावर गुलमंडळ कार्यालय एक सतरंजी टाकेल असेल. त्या कार्यालयामध्ये मी गेलो, आप्पाला सांगितलं, आप्पा मी रावसाहेब दानवे, मला पंचायत समिती तिकीट लागतंय. आता आप्पाला वाटलं दानवे आणि दांडगी पार्टी दोनच ते आपल्याजवळ, हा कोणतरी असला पाहिजे. आप्पाला बी फॉर्म देऊन टाकला मला. पण माझ्या मनात धोका होता की आपल्याला बी फॉर्म पार्टी खाली टिकू देणार नाही, कारण आपलं काही स्थानच नाही पार्टीमध्ये, शाळा शिकतोय आपण. बी फॉर्म दाखल केला, पंचायत समिती मामाच्या गावाला पळून गेलो. खूप शोधलं मला, वापिस गेला फॉर्म, पण मी कसला सापडतो. आप्पा सांगतात ती स्थिती, मोटरसायकल नाही, जीप नाही, सायकलवर आम्ही प्रचार करायचो. आणि चिन्ह होतं आमचं नागरधारी शेतकरी. जाऊन सांगा घरोघरी गरीबाचा कैवारी नागरधारी शेतकरी, ही आमची घोषणा होती त्या काळामध्ये. आणि मी पंचायत समिती निवडून आलो.
मी निवडून आलो, 4 मेंबर भोकरदनला भाजपचे निवडून आले. माझी मिरवणूक निघाली भोकरदनला, आमच्या नेत्याने मिरवणूक काढली. तिथून एसटीनं हसनाबादला आलो दुपारी, तिथेही माझी मिरवणूक काढली. तर मला असं वाटलं संध्याकाळ झाली, आपल्या गावातले लोक आपली वाट पाहत असतील मिरवणुकीला, कारण भोकरदनला मिरवणूक निघली, हसनाबादला मिरवणूक निघली सर्कलला, मग गावचे लोक तर नक्की मिरवणूक काढतील ना. जेव्हा निघलो पायी कना कना, जस जसं गावाला जवळ तसं दफडं वाजेना आणि बँड वाजेना. गावात गेलं तर कुत्रं जागी नाही. प्रचारलाही कोणी नव्हतं, निवडणूक कायची हे माहित नव्हती. आणि मग घरी गेलो, आईला उठवलं, म्हणलं जेवायचं आम्हाला. ते कुठे गेलता? काहीच माहित नाही कुठे गेलता. घरात शोधलं तर तुराट्याचा आप्पा बेसन करायची पूर्वीच्या काळात, भाकरीचा पत्ता नाही, बेसनच खाल्लं नुसतं आम्ही आणि झोपलो. सकाळी आमच्या गावात एक नाना पाटील होते, ते नाना पाटील आले, अरे म्हणजे रावसाहेब निवडणुकीला आता आला का पडला? घरच्याला विचारलं, मी काय माहित नाही आला की नाही माहित नाही कोणाला. पण माझं शर्ट लटकून ठेवलं, आमच्या बैठकीत त्याला होता गुलाल लागेल. अरे म्हणजे गुलाल याच्या अंगावर नक्की निवडून आलं म्हणे. आणि मग मला उठवलं, गुळ आणला, गुळाची शेरणी केली, दफडं वाजवतो आज माझी मिरवणूक. तर त्या काळामध्ये कधी असा विचार केला होता का की एका गावचा शाखेचा अध्यक्ष मी भारताच्या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होईल? काम करत असताना पदाचा विचार केला नाही, निवडणुका लढत असताना मी मंत्री होईल याचा विचार केला नाही. ही स्थिती माझी निवडणुकीतली आहे, ही स्थिती निवडणुकीतली आहे. निवडणूक जरी मी जिंकलो त्या टायमाला संभाजीनगर जिल्हा होता, अविश्वास आला, रावसाहेब दांडगेला आपलं उपाध्यक्ष करायचं होतं. रावसाहेब दांडगे मला न्यायला भोकरदनला आले, चाल तुला कोणी पळून नेन. मला रातचा आप्पन आप्पानं त्यांना गाडीत घातलं, मिळालं मला उतरून द्या तुम्ही, मला कोणी नेलं समजा की मग रावसाहेब पुन्हा राजकारणात या, तुम्ही मला नेऊच नका. मला सोडलं. दुसऱ्या दिवशी मी एसटीनं आलो आणि अविश्वास आणला. 8 दिवस आप्पाच्या विहिरीवर होतो मी, 8 दिवस चितेगावला 8 दिवस. आप्पा रातचे भाकरी धरायचे आम्हाला, म्हशी गाई होत्या जवळ संकरित गाई, आम्ही दूध काढायचो, रातच्या भाकरी बाजऱ्याच्या भाकरी पाठ चोरून खायचो आप्पाच्या विहिरीवर. आणि पवाला जायचो, आंघोळ काही होते, इटाची विहीर बाजरी होती, त्या विहिरीत वरून उड्या मारायचो आम्ही. म्हणजे सदस्य आम्ही. 8 दिवस भाकरी खाल्ल्या. 9व्या दिवशी रावसाहेबांनी मला आमदार साहेब एकूण आहे 9व्या दिवशी रावसाहेब दांडगेंनी वरूला नेला आम्हाला. पोराव म्हणजे तुम्ही आता दूध पिऊन खाऊन खाऊन बाजऱ्याच्या भाकरी खाऊन थकले, मी आज तुम्हाला मटण खाऊ घालतो. रावसाहेब दानवेंना पंजाब हॉटेलमध्ये आणला आम्हाला. इथे कुठेतरी छोटंसं पंजाब हॉटेल होतं. बिल झालं 150, रावसाहेबाजवळ 125 रुपये. पुन्हा 25 रुपयाची वर्गणी केली आम्ही सगळ्यांना. असे 9 दिवस काढले. 1 रुपया कोणाचा खर्च नाही, आमचाही खर्च नाही. आता सगळेजण बसेल विचार करा की आता जर मेंबर पळून न्यायचं असलं तर काय काय करावं लागतं मला सांगा बरं तुम्ही, काय काय करावं लागतं. मग ते नगरपालिकेचे असू द्या, जिल्हा परिषदचे असू द्या का पंचायत समितीचे असू द्या, त्या काळात आमच्या नेत्यांना सांगितलं इथं बैस, आम्ही तिथंच बसलो. त्यांनी सांगितलं आज तिकडे जायचं, आम्ही तिकडे गेलो. पण नेत्याचा आदेश आम्ही त्या काळात डावलला नाही. आणि आमचे नेते कोण त्या काळात? रामभाऊ गावंडे आणि रावसाहेब दांडगे. भाजपचे दोनच नेते या जिल्ह्यामध्ये होते त्या काळामध्ये. जिल्हा मोठा होता, नंतर जिल्हा विभाजन झाला, पण त्या काळामध्ये पंचायत समिती मेंबर सभापती झालो मी मग. आणि पंचायत समितीचा सभापती झालो तो 500 रुपये मानधन भेटायचं मला. 500 रुपये मानधन, 200 रुपये TADA भेटायचा, 700 रुपये भेटायचे, खर्च यायचा 1200 रुपये. 500 रुपयाचा तोटा यायचा, 500 रुपयाचा तोटा. हा तोटा कधीतरी घरात काही लफडं करून मिटवावा लागायचा आम्हाला. बाहेर लफडं करणं चालत नव्हतं, घरातच का काही कापूस बिपूस ज्वारी बाजरी काहीतरी लफडं करून. तर बाहेर कोणी पैसेच मागत नव्हतं आप्पा. पुढारी कोण्या माणसाला मी देवाची शपथ घालून सांगतो, खुर्चीवर जर आम्ही असं बसलो तर दिवसभर कोणी आम्हाला काही आणून देईन पैसा किंवा पार्टी देईन, अशी त्या काळातली परिस्थितीच नव्हती. दिवस असे होते त्या काळात. दिवस बदलले. मला आमदारकी बदललं 85ला. प्रमोदजींनी सांगितलं की तुला उभं राहायचं. मी म्हणलं माझ्याच्यानं जमणार नाही अजून, मला तर मी तर लय लहान आहे. पुंडलिकराव पडले, विठ्ठलराव पडले, मला आमदार किलो बनत तो. मला प्रमोदजींना बळजबरी आमदार किलो बनलं. मीच गाडी चालवे, मीच प्रचार करे, मीच भाषण करे, मीच भीती रंगेन, मीच बॅनर. मला प्रसंग आठवतो आप्पा की मला तिकीट दिल्याच्या नंतर मी जाऊन एकदा सूर्यभानजीकडे गेलो, म्हटलं हे मला नका देऊ तुम्ही, माझ्या जवळ नाही, माझ्याजवळ एवढी यंत्रणा नाहीये, मी शाळा शिकणारा पोर आहे, मला कशाला तुम्ही आमदार किलो उभं करू? नाही म्हणले नवीन पोरं उभे करायचे. आणि मला उभं केलं. केलं तर आम्ही लागलो कामाला. त्या टायमाला भिंती अडकावची पद्धत होती. भिंती हे असे हे नव्हते आपले पोस्टर डिजिटल नव्हते, भिंती अडकायचे. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार टिंब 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 यांनाच मते द्या. म्हणजे जेव्हा उमेदवारी डिक्लेअर होईल तो चांगली भीत आवरून पाहिजे, मगच नाव टाकायचं वाटलं.
म्हणलं उमेदवार कोणी बी होऊन जाऊ द्या, भीती तर रंगून टाकू. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांनाच मते द्या आणि कमळ काढून ठेवायचो आम्ही, चांगल्या भीती टाकून ठेवायचो. एक तहसीलच्या पाठीमागं मी भिंत रंगून ठेवली, फक्त नाव टाकायचं ठेवलं आणि माझं नाव जाहीर झालं. आप्पा रातचं जाऊन लाल रंगाना असं भडक फसलाच तहसीलच्या पाठीमागाल्या भीतीवर मी लिहिलं, रावसाहेब दानवे यांनाच मते द्या. सकाळी 4 वाजे लोक मी पेंटिंग करत होतो, पाय 2-4 बोर आम्ही तितक्यात ती सिनेमाची टाकीतून पिक्चर सुटला. मी गेलो मुत्रीकडे पळून तहसीलच्या भिंतीत, हेच लिहू राहील तर मी निवडून कसं येईल. आणि मी जेव्हा ती भिंत रंगवली आणि घरी जाऊन झोपलो 4 वाजता, पुन्हा तर मग काय उजाड पडल्यावर पाहायची ती कशी रंगली म्हणून. जाऊन पाहिलं तर फसलाच नाव घेऊन अक्षर फार चांगलं होतं नाही, मस्त निघलं ते. गाडीत बसलो, गाडी चालू, दिवसभर फिरलो, दुपारी जेवायला घरी आलो. साऱ्या तहसीलच्या लोकांनी सारी भिंत माई गेरुना पुन्हा पुसून टाकली. काहून का मी सरकारी बिल्डिंगवर तो लिहिलं म्हणून. तर ही मेहनत त्या काळामध्ये आम्ही घेत होतो. तिथून आमचा प्रवास सुरू झाला. आणि पंचायत समितीचा सभापती झालं. मला एक आप्पा पत्र आलं डोंबिवलीहून की रामभाऊ म्हाळगीचं निधन झालंय, जगन्नाथ पाटलाला आम्ही उभं केलंय, तुम्ही डोंबिवलीच्या प्रचाराला या. मी सभापती होतो. अहो ते पत्र आता जसं फ्रेम करून ठेवते, साऱ्या माया घरच्या लोकांना दाखवलं म्या. मी डोंबिवलीला जात नाही, डोंबिवली कशाला, मी मुंबईला चाललो मला बोलवलं, मी मुंबईला चाललो मला बोलवलं. सारे कार्यकर्ते आणि पंचायत मेंबर एसटीवर मला वाट लावला, रावसाहेब दानवे मुंबईला चालले. तेव्हा मुंबईला कोण जात होतं? मी रातचे कपडे धुतले, तांब्यानं इस्त्री केली आप्पा, इस्त्र्या कुठं होत्या, तांब्यात कोळशे टाकायचे आणि त्या सांडशीनं धरून इस्त्री केली. 2 ड्रेस. बिलकुल मला असं वाटलं की आता आपल्याला तिथं काही सत्कारच होणार आहे. आपला प्रचाराला बोलवलं, मग लिहिलं त्याच्यामध्ये. गेलो प्रचाराला, उतरलो डोंबिवलीच्या बस स्टँडवर. भाजपचं कार्यालय होतं, त्या भाजपच्या कार्यालयात गेलो. त्यांना म्हणलं मी रावसाहेब दानवे पंचायत समितीचा सभापती भोकरदनचा, मला प्रचाराचा असा असा हा पत्र आलं तो, हा चला या म्हणे. नाही रे म्हणले, जेव घाला. गेलो एका ठिकाणी आंघोळ केली, जेव घातलं मला त्यांनी, ते पार्टीचं हे होतं. आता आम्हाला वाटतं भाषण बिषण असेल आपलं. गेलो रे की आप्पा चिकीचा एवढा डबा द्यायला माझ्या गळ्यात आणि एवढं पोस्ट त्याला माझ्या पाठीशी, आणि मी साऱ्या भीती रंगवायच्या. आप्पा दिवसभर 2 पोरण एक शिडी माझ्याजवळ, शिडीवर मी चढायचो पोरण मी चिकी लावायचो. संध्याकाळी जसं असं वाटतं की कपड्याला इस्त्री करायचं काम मी कळत गेले आपल्या. पण असे पोस्टर लावले मी डोंबिवलीमध्ये. तर एक दिवस उमेदवार आले जगन्नाथ पाटील, कधी एक पोस्टर कोणा लावले म्हणजे कोणीतरी भोकरदनचा पोऱ्या आहे. आणि मग मी ते मला बोलून घेतलं की तो लावले का म्हणलं, अरे मस्त पोस्टर लावतो म्हणजे चांगल्या चांगल्या, त्याला अजून 8 दिवस राहू द्या म्हणजे.
दोन ड्रेस, दोन ड्रेस. एका डोंबिवलीच्या नाल्यात आम्ही धुवायला जायचो आणि कपडे धुवून पुन्हा ते मी इस्त्री करणं सोडून दिले डॉक्टर, इस्त्री नाही केली. पण त्या दिवशी आम्ही प्रचार संपला, झालं, जगन्नाथ पाटील निवडून आले, जगन्नाथ पाटील निवडून आले म्हणजे तुम्हाला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यावर जेवढा आनंद झाला नाही तेवढा आनंद आम्हाला झाला. ही जिद्द, ही चिकाटी त्या काळातल्या कार्यकर्त्याच्या अंगामध्ये होती.